Latur येथील तुळजाभवानी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाअंतर्गत आरोग्य शिबिर संपन्न झाले. या शिबिरात विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली.
Latur येथील तुळजाभवानी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय तसेच तुळजाभवानी इंग्लिश स्कूलमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा दोन हजार चोवीस या उपक्रमाअंतर्गत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी डॉक्टरांनी विद्यार्थ्यांना कुष्ठरोगाबाबत जनजागृती निमित्त माहिती देण्यात आली. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून राजमाता जिजामाता शैक्षणिक संकुलाचे सचिव प्राचार्य डी एन केंद्रे यांची उपस्थिती होती, तर उद्घाटक म्हणून यशवंतराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालयाचे अधीक्षक डॉक्टर एकनाथ माले, प्रमुख पाहुणे तुळजाभवानी प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापिका एस जी केंद्रे मॅडम आणि प्रमुख उपस्थिती तुळजाभवानी उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य जी आर मुंडे आणि सर्व डॉक्टर्स यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिंदे एस बी यांनी केले, तर आभार लोहारे व्ही व्ही यांनी मानले.
सगळ्यात महत्त्वाचं शिक्षणामध्ये ज्यावेळेस आम्ही शिकत होतो, डॉक्टर माले साहेब शिकत होते, त्या काळातलं शिक्षण आणि आज आमूलाग्र बदल झालेला आहे. आनंददायी शिक्षण द्या अशा पद्धतीची संकल्पना शासनानं आणल्यामुळं आणि विद्यार्थ्याला माहीत आहे शासनानं मारायचं नाही, छडी बंद केलेली आहे, त्याच्यामुळं त्यांना भीती जी होती ती भीतीची नाहीशी झालेली आहे. ते आपसामध्ये जे कुजबूज करतात किंवा एकमेकाला बोलतात किंवा एकमेकाला हळू बिवचून चिमटी काढायचं, ही जी सवय आहे ती केल्यानंतर आमचे सर आम्हाला मारत होते छडी घेऊन. आता तुमचे सर मारत नाहीत म्हणून तुमची भीती राहिली आहे का तुमच्यामध्ये? नाही. पण अभ्यास करायचा आहे आपल्याला, आपल्याला डॉक्टरच्याही पुढे जायचं आहे. केवळ डॉक्टर होणं थांबायचं आहे का आपल्याला? I S पर्यंत पण जायचं आहे, कलेक्टर व्हायचं आहे, एस पी व्हायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला सखोल अभ्यास करावा लागेल. या शाळेचं वैशिष्ट्य साहेब एक मी सांगतो की या ठिकाणची एक विद्यार्थिनी तळेगावे नावाची, ती नॅशनलला कुस्तीमध्ये पहिली आली. सहसा मुली कुस्ती खेळत नाहीत, पण या शाळेचं एक वैशिष्ट्य आहे, ते कुस्तीमध्ये सुद्धा तिनं नाव कमवलं आणि गोल्ड मेडल मिळवलं. त्याच्यामुळं या ठिकाणचे विद्यार्थी अतिशय हुशार आहेत, निकाल चांगला आहे, निकाल शंभर टक्के आहे, सेंटर इथंच आहे, परंतु आम्ही कॉपी करू देत नाही. रोड मोठा असल्यामुळं माले साहेब इथला दहावीचा विद्यार्थी अल्फाबेटिकली वेगवेगळ्या शाळेत जातच नाही. या ठिकाणचे सगळेच विद्यार्थी याच ठिकाणी परीक्षा देतात.
तरी परंतु एकाही मार्काची मदत आमचे शिक्षक करत नाहीत, त्यांच्याकडनं अभ्यास करून घेतात. आमच्याकडे इंग्रजीचे एक लोहारे सर म्हणून अतिशय चांगले शिक्षक आहेत, ते या वेळेव्यतिरिक्त रविवारी सुट्टी असताना सुद्धा त्याला इंग्रजीचं ग्रामर, इंग्रजीतून बोलण्यासाठी प्रभावी मार्गदर्शन करतात, त्याच्यामुळे त्याचा लाभ होतो. माले साहेबाचं मी आभार मानतो, कारण त्यांनी एक गोष्ट सांगितली की बाबा तंबाखू बंद करा आणि दारू बंद करा. तर तंबाखू बंद करतील, परंतु या बाजूलाच एक पाचशे फुटावर लमान तंडायचं, त्या ठिकाणचे पालक ऊसतोडीला, डांबर टाकायला, मजुरीला जातात. याच्यापैकी बऱ्याचशा मुली त्यांना मदत करायला जातात काही दिवस. त्याच्यामुळं त्या विद्यार्थ्यांनी जर समजा त्या पालकाला समजावून सांगितलं.
तर चट्टे दाखवून घ्या. कुणाच्या कानामधनं काही पाणी पू येत असेल किंवा कान नेहमी दुखत असतील किंवा कमी ऐकू येत असेल तर इथं कानाचे डॉक्टरसुद्धा आलेले आहेत, तर सगळ्यांनी का कानाची आपल्या तपासणी करून घ्या. त्याच्यानंतर प्रश्न असतो आपल्याला की बऱ्याच वेळेस मौखिक तोंडामध्ये कुठेतरी आपला बत्तीस दातापैकी कुठला तरी दात एखादा खराब झालेला असतो किंवा दुखतं, कधी पिवळा झालेला असतो, कधी काहीतरी आपल्याला वेडेवाकडे असतात. तर असं कुणाला काही तोंडाचं काही त्रास असेल किंवा नेहमी नेहमी सर्दी पडसं होत असेल किंवा घशामध्ये तुम्हाला नेहमी खरखर होत असेल किंवा श्वास घ्यायला काही त्रास होत असेल, दम लागत असेल किंवा नेहमी धडधड धडधड होत असेल किंवा पोट दुखत असेल नेहमी किंवा कोणाला पोटातनं जंत पडत असतील किंवा हातापायाचे कुणाचे बोटं वाकडे असतील किंवा हातापायामध्ये गोळे येत असतील, असं कुणालाही कुठलाही डोक्याच्या केसापासनं तळपायापर्यंत तुम्हाला कोणताही काही वाटलं तर आपल्या सगळ्या प्रकारचे इथं डॉक्टर्स आहेत, तिथं आपण तपासणी करून घ्या. ठीक आहे. तो पहिला पार्ट हा तपासणीचा शांततेने करायचा आहे. मग मला माहीत आहे की अर्ध्याच्या वर तुम्ही निरोगी आहात, पण आमचे डॉक्टर तपासून देणार आहेत काही तुम्हाला आहे का कुठला आजार वगैरे म्हणून. तो पहिला पार्ट ते करायचा आहे. मग आपल्याला काय म्हणायचं आहे, तुम्ही एकदम निरोगी असाल की मग आम्हाला म्हणायचं आहे निरोगी. जसं आता काय दिलंय नाव आपल्या आजच्या कार्यक्रमाचं, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, बरोबर आहे. तर सुंदर कशा कशाला म्हणायचंय? पहिलं सुंदर शाळा म्हणजे बाहेरनं शाळा छान दिसली पाहिजे, बरोबर आहे का नाही? मग किती छान आहे बरे, परिसर स्वच्छता आहे, छान छान म्हणी लिहिलेल्या आहेत, बरोबर आहे. दुसरं काय लागतं सुंदर शाळेमध्ये? टीचर छान लागतात. बघा बरं तुमचे टीचर्स किती चांगले आहेत. मॅडमने आता प्रस्तावनेमध्ये किती तुमची काळजी कौतुक केलं की आमची शाळा सहभाग घेते म्हणून, स्वच्छता करते परिसरामध्ये म्हणून, आहे का नाही? तुम्ही लसीकरणामध्ये छान काम करतायत. त्याच्यानंतर तुम्ही सगळेजण, अ, स-, स-, लो-, आपलं लोकसहभाग घेऊन सर्वांचं आरोग्य जपायचं काम करत आहात. चांग आहाराबद्दल मॅडमनी सांगितलं, तुम्ही आहाराची ते काळजी घेत आहेत. तर असं करून तुम्ही सगळेच जण प्रत्येक म्हणजे टीचर्स आपल्याला इथं चांगले आहेत.
तर आता तिसरा शाळेचा सुंदर शाळा म्हणजे असंच विद्यार्थी. आता तो विद्यार्थी खरेच चांगले आहेत का ते सुद्धा आपल्याला बघायचंय. चांगलं म्हणजे नुसतं dress.
N T V news Marathi, Latur.